नमस्कार. आज आपण एका खूप प्रसिद्ध आणि महत्त्वाच्या रचनेबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार. हो, मोहम्मद इक्बाल यांचं SareJahanSeAchha HindustanHamara.
अगदी. हे गीत तर आपल्या सगळ्यांच्या मनात घर करून आहे. तर आज जरा यावर सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे या गीताचे वेगवेगळे पैलू, म्हणजे त्याचा अर्थ, त्याचा इतिहास आणि आज त्याचं काय महत्त्व आहे, हे समजून घेण्याचा प्रयत्न करू.
उत्तम. तर मग सुरुवात कुठून करायची? या गीताच्या शब्दांमधून जी भावना व्यक्त होती तिथून?
हो, ते चांगलं राहील. मला वाटतं या गाण्याची सगळ्यात मोठी ताकद आहे त्याचा साधेपणा.
बरोबर.
SareJahanSeAchha HindustanHamara. जगात आपला भारत देश सर्वोत्तम आहे. किती थेट आणि प्रभावी आहे हे.
हो ना, कोणतीही क्लिष्टता नाही, पण मनात थेट भिडतं.
अगदी. आणि मग निसर्गाचं वर्णन, पर्वत वो सबसे ऊंचा हमसाया आसमान का.
वाव, म्हणजे तो उत्तुंग हिमालय डोळ्यासमोर येतो.
हो. आणि गोदी में खेलती हैं जिसकी हजारो नदियां. जणू काही भारत माता आहे आणि तिच्या कुशीत हजारो नद्या खेळतायत.
खरंच शब्दांमधून चित्र उभं राहतं. हे फक्त भौगोलिक वर्णन नाहीये.
नाही, अजिबात नाही. यात एक आपलेपणाची, ममत्वाची भावना आहे. गुलशन है जिनके दम से रश्क जिना हमारा. म्हणजे अशी बाग जिचा स्वर्गालाही हेवा वाटेल.
हा, निव्वळ अभिमान नाही, तर एक प्रकारचं प्रेम आहे, नाही का?
बरोबर, एक सार्थ अभिमान. अच्छा, हे गीत नक्की कधी लिहिलं गेलं? म्हणजे त्याचा काळ कोणता होता?
साधारणपणे 1904च्या आसपासची ही गोष्ट आहे.
म्हणजे तो काळ जेव्हा भारतात स्वातंत्र्याची चळवळ जोर धरू लागली होती.
हो, राष्ट्रीयत्वाची भावना वाढत होती, लोक एकत्र येत होते. अशावेळी लोकांना प्रेरणा देण्यासाठी, जोडण्यासाठी काहीतरी हवं होतं.
आणि हे गीत ती गरज पूर्ण करणारं ठरलं. अच्छा, असंही म्हणतात की हे आधी मुलांसाठी होतं.
हो, असा एक संदर्भ मिळतो की इक्बाल यांनी लाहोरच्या शासकीय महाविद्यालयात हे पहिल्यांदा सादर केलं आणि ते मुलांसाठी होतं. पण लोकप्रिय झालं असणार.
नक्कीच, कारण ते लोकांना त्यांच्या जात, धर्म, प्रांत या पलीकडे जाऊन भारतीय म्हणून एकत्र आणत होतं, एक स्फूर्ती देत होतं.
देशासाठी काहीतरी करण्याची उर्मी जागी करत होतं. आणि महत्वाचं म्हणजे ते कुणा एका गटापुरतं मर्यादित नव्हतं.
बरोबर, ते संपूर्ण हिंदुस्थानाला साद घालत होतं. आणि त्याची सर्वसमावेशकता तर ती ओळ, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना.
कमाल आहे. अगदी.
ही ओळ तर या गीताचा आत्मा आहे असं मला वाटतं.
आणि आजही ती तितकीच किंबहुना जास्तच खरी वाटते.
खरंय. धर्मवैर शिकवत नाही हा विचार त्या काळातही महत्वाचा होता आणि आजही आपल्या भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशासाठी तो दीपस्तंभासारखा आहे.
यामुळेच हे गीत काळाच्या कसोटीवर उतरलंय.
हो, आणि मग ती ओळ, हिंदी है हम, वतन है हिंदोस्तां हमारा.
इथला हिंदी म्हणजे फक्त भाषा नाही, बरोबर?
नाही, अजिबात नाही. इथे हिंदी म्हणजे हिंदुस्थानात राहणारा, म्हणजे हिंदुस्थानी. ही एक राष्ट्रीय ओळख आहे.
भाषिक किंवा धार्मिक नाही?
नाही. आम्ही हिंदुस्थानी आहोत आणि हा आमचा देश आहे, ही व्यापक भावना त्यात आहे.
म्हणूनच स्वातंत्र्यानंतरही हे गीत आपलं वाटत राहिलं. अनेक राष्ट्रीय कार्यक्रमांत ते वाजवलं जातं.
हो, त्याचं ते सार्वत्रिक अपील, ती भावनाच तशी आहे.
ते एक एकंदरीत या चर्चेतून काय दिसतंय की हे फक्त शब्द नाहीत, ही एक भावना आहे.
आपल्या देशाबद्दलच्या प्रेमाची, अभिमानाची एक तीव्र भावना.
त्याचा तो साधेपणा, निसर्गाचं सुंदर वर्णन, ऐतिहासिक महत्त्व आणि मुख्य म्हणजे तो सर्वसमावेशक संदेश.
हो, या सगळ्यामुळेच SareJahanSeAchha आजही तितकंच महत्वाचं आहे. इक्बाल यांनी खूप कमी शब्दांत भारताच्या आत्म्यालाच हात घातलाय.
सौंदर्य, विविधता, लोकांच्या मनातली एकतेची आस, सगळं काही आलं त्यात.
खरं आहे. एका विशिष्ट काळात तयार होऊनही ते काळाच्या पुढे गेलं. पिढ्यानपिढ्या ते लोकांना जोडत आले.
फुल अर्थ, यामुळेच ते इतकं टिकलं.
बरोबर. प्रत्येक भारतीयाला कुठेतरी ते आपलंसं वाटतं.
आणि शेवटी एक विचार येतो मनात, जेव्हा आपण SareJahanSeAchha HindustanHamara म्हणतो, तेव्हा आपल्या मनातल्या हिंदुस्तानची कल्पना काय असते?
म्हणजे ती फक्त एक नकाशावरची रेषा आहे की आणखी काय?
हो, की त्यात इथली माणसं, त्यांची संस्कृती, त्यांचा इतिहास आणि भविष्यातल्या आशा हे सगळं पण आहे.
अगदी. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. भौगोलिक सीमांपुरता ते मर्यादित आहे की त्या पलीकडे काहीतरी जास्त व्यापक आहे?
यावर प्रत्येकाने विचार करायला नक्कीच वाव आहे.